कार्तिकी एकादशीच्या महापूजा झाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांवरील संकट दूर होऊ दे, बळीराजाला सुखी ठेव, सर्व क्षेत्रात राज्य पहिल्या नंबरवर येऊ दे, असे साकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाकडे घातले आहे. कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात आज पहाटे विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी विठ्ठलाची महापूजा केली. यावेळी मानाचे वारकरी म्हणून नांदेड जिल्ह्यातील रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर या दाम्पत्याला उपमुख्यमंत्र्यांसोबत विठ्ठलाची महापूजा करण्याचा बहुमान मिळाला. विशेष म्हणजे यंदा जिल्हा परिषदेच्या शाळेतील दोन विद्यार्थ्यांना सुद्धा पूजा करण्याचा मान यंदा प्रथमच देण्यात आला. आषाढीनंतर कार्तिकी अशा दोन्ही एकादशीला महापूजा करणारे एकनाथ शिंदे हे मानकरी ठरले आहेत. शिंदे यांनी आपला मुलगा खासदार श्रीकांत शिंदे आणि नातू रुद्रांश यांच्या समवेत विठ्ठलाची पूजा केली. कधीही वाटलंही नव्हतं की विठ्ठलाची महापूजा हातून घडेल. मानकरी ठरलेल्या माऊलीच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. जोपर्यंत हातपाय चालू आहे तोपर्यंत पंढरपूरची वारी करण्याची इच्छा आहे. विठ्ठलाने सारं काही दिलं, आता पाऊस थांबू दे. आयुष्यात कधी वाटलं नव्हतं विठ्ठलाची महापूजा आपल्या हातून घडेल, अशी प्रतिक्रिया मानाचे वारकरी रामराव आणि सुशीलाबाई वालेगावकर यांनी दिली आहे. महापूजेनंतर वालेगावकर दाम्पत्याला अश्रू अनावर झाले होते. पहा काय म्हणाले वालेगावकर.
आम्हाला काही नाही साहेब, खूप आनंद झाला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचा. काय पांडुरंगाची कृपा होती की सगळे आमचे पंधरा ते वीस माणूस होतं, त्यांच्यासोबत होतो. मग आम्हालाच पांडुरंगाची अशी काय साहेबाला बुद्धी दिली की आम्हालाच वरलं त्यानं. आमच्या माळी बघल्या, माळकरी हा का म्हणले, म्हणजे हो जोडी आम्ही म्हणले नवरा बायको आम्ही, हो साहेब म्हणलो. मग तुम्हाला आम्हाला मा मानाचं त्यामुळं संधी द्यायची आहे म्हणले मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला मान द्यायचा आहे म्हणले, तुम्ही आता थांबा म्हणले. आम्ही थांबले, आम्ही सगळे वारकरी आमचे गेलेत. आता आता आमचे एकोणीस माणूस आहे साहेब आमच्या वारीचं दिंडीचं, बाया पंधरा, आम्ही आमचे वडील भाऊ आहात, भाऊ आहात, त्याला आनंद वाटला. कोटात म्हणले त्यानं वाट पाहिली आमची, आमचा मोबाईल म्हणलं बा संधी भेटली, मी मंदिरात भेटलो, साहेबांना आम्हाला ठेवून घेतलं, मान देणार आहात शिंदे साहेबासंग म्हणलो, इकडे साहेबासंग मग त्याला आनंद वाटला. राहा म्हणले आम्ही येतो म्हणले. आता भाऊ आमचे बाहेर आहात, वाट पाहिली, बोलायला बोलतो म्हणाले, मधात येतो म्हणाले. आणि आनंद झाला आम्हाला. असं मनात बी नव्हतं, ध्यानात बी नव्हतं, काय होती पांडुरंगाची कृपा आम्हाला घेतलं, साहेबाला बुद्धी दिली, त्यानं वडलं आम्हाला, तुम्ही मान देतो म्हणले आम्हाला, जाऊ दे तुम्हाला मान भेटणार म्हणले. हो ठीक आहे साहेब म्हणले.
काय मागितलं देवाकडे तुम्ही?
देवाकडे काहीच नाही साहेब, अशीच वारी चालू द्या, असं सभा साहेब आम्हाला वारी घेऊन येऊ द्या, आमची माणसं भजनी आहात, सगळ्याला समाधान भेटू द्या, सुख भेटू द्या, आमच्या संग येवा चालू द्यावा देवाला. आणि पाऊस उघडून जावा म्हणले, इटाला मागणी घातली, सगळं समाधान झाले. कटाण पळू आता सगळं समाधान झालं पाण्यानं, खूप झाला पाऊस म्हणले इटाला, थोडं कमी व्हावं म्हणले, आता उघडून जावं म्हणले.
हो ना, नाही आनंद वाटला आम्हाला, आनंद वाटला.
दर्शन भेटलं.
गावाकडनं निघायला वाटलं होतं का की आपल्याला अशा प्रकारचा मान मिळेल?
नव्हतं, नाही वाटलं नव्हतं आम्हाला. आम्ही दर्शनाला येऊ लागले विठ्ठलाच्या. आम्हाला जाता जाता इकडं अडवलं, माळ बघू द्या म्हणले, तुम्ही दोघं हो का म्हणले ना, जोडपं हो का म्हणले ना, म्हणले हो. त्याला खरं वाटणं गेलं. मग पुन्हा आमच्या अण्णा विचारले, लेकरं किती हात असं तसं विचारले. आम्हाला जाऊच दिलं नाही. मग तुमचे माणसं कुठात म्हणल्यानं बोलून घेतले, आधार द्या म्हणले. मग येतं तुम्हाला जायचे ना म्हणले, दोन वाजेशी जाऊच दिले नाही आम्हाला. वीस वर्ष झालं.
हां. मग वीस वर्षाचे जे तुम्ही करत आला वारी, त्याची आज पुण्य कामी आली असं वाटतं?
हो. हो, आले वाटते ना, वाटते ना.
हां.
एकादश वीस वर्ष झाला आहे, वीस वर्षासाठी वारू आहे,
वीस एकादश आहे, एकादश वीस झाला आम्हाला. एकादश आम्ही एकादश पंधरवाडी एकादश धरता, दोघंही धरता.
सुद्धा वाटला नाही.
तुमच्या डोळ्यात अश्रू आले होते, नेमकं कशाबद्दल, कशामुळे वाटलं ते?
हो, आनंद वाटला.
हां.
हो, असं होईल म्हणून वाटलं नाही.
हं.